सैनिक टाकळीतुन 5000हून अधिक भाकरी, शेंगदाणा चटणी, लोणचे मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांकरिता मुंबईसाठी रवाना. सैनिक टाकळी, तालुका शिरोळ येथून मराठा समाज बांधवांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून मदत होत आहे. आज सैनिक टाकळी गावातून भाकरी, चटणी, लोणचं अशी सामुग्री मुंबईला मराठा समाज बांधवांसाठी पाठवले आहे. गावातील सर्व घरातून भाकरी गोळा करून मराठा समाज बांधवांसाठी सैनिक टाकळीतील माता भगिनींनी तसेच सर्व जाती जमातीच्या लोकांनी याच्यासाठी सहकार्य केले. गावातील सर्व गणेश मंडळांनी पुढाकार घेऊन भाकरी गोळा करून मुंबईला मराठा बांधवांसाठी पाठवल्या. सैनिक टाकळीतील माता भगिनींनी बोलताना म्हणाल्या की आंदोलन कितीही दिवस चालन दे, मुंबईहून आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही. लागलं तर प्रत्येक दिवशी जेवणाची व्यवस्था इथून आम्ही बनवून देण्यास तयार आहोत. सैनिक टाकळीतील मराठा आरक्षणासाठी आपल्या परीने जमल त्या स्वरूपात भरपूर मदत केली आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा टेकून ठेवा, अशी प्रत्येक नागरिकाची इच्छा होती. विशाल क्रांती वृत्तसेवा, टाकळी.